तर आज आपण आनंददायी शनिवार यानिमित्त एक छोटासा खेळ घेणार आहोत बघा. आणि खेळ हा तुमच्या अभ्यासावरच आधारित आहे. अभ्यासावर आधारित म्हणजे आता मला सांगा, इंग्रजी मुळाक्षर किती जणाला येतात? Alphabets A B C D Z पर्यंत येते का? म्हणून दाखवा बरं मला.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
वा वा वा, म्हणजे तुम्हाला सर्वांना A B C D Z पर्यंत येते. तर आता काय करायचं, आता या ठिकाणी बघा, या बोर्डवरती या ठिकाणी तुम्हाला वर्तुळ दिसत आहेत का? दिसत आहेत का? आता ह्या बोर्डवरती तुम्हाला वर्तुळ दिसत आहेत. तर काय करायचं, प्रत्येकाने यायचं आणि कोणतंही एक अक्षर लिहायचं. काय करायचं, एक अक्षर लिहायचं, खडू घ्यायचं आणि फक्त एक अक्षर लिहायचं आहे त्या ठिकाणी, म्हणजे क्रमानं लिहायचं नाही, कोणतंही एक अक्षर लिहायचं. कोणतंही एक अक्षर लिहिल्यानंतर त्या ठिकाणी जर दुसऱ्या विद्यार्थ्यानं ते अक्षर डबल लिहायचं नाही, कोणतंही, म्हणजे एकानं ए लिहिलं की दुसऱ्यानं बी लिहायचं नाही, म्हणजे कुठलंही मधलं अक्षर लिहायचं तुम्ही या ठिकाणी, कोणतंही मधलं अक्षर लिहायचं. चला घ्या खडू तिथला एक. किती जणाला कळालं का करायचंय ते? सगळ्यांना कळालं का? वा, चला छान. तर आता ह्या सिरियलनं चला जयमालापासून या ठिकाणी चला चालू करा. हम्म, कोणत्याही वर्तुळामध्ये लिहायचं, कोणत्याही वर्तुळामध्ये. चला लवकर लवकर सांगायचं कोणतं अक्षर लिहिलं. हा चला पुढे जरा, हा चला लिहा. हम्म, ओ, चला पुढे, चला लवकर लवकर फास्ट. हम्म, येस, पुढे पी, पुढे ए, पुढे टी, पुढे. चला लवकर लवकर फास्ट. हा एम, हा चला पुढे या, चला.
W.
W. Okay, चला पुढे बघा. म्हणजे आपण विचार करायचं कोणतं अक्षर राहिले ते विचार करायचं.
Z.
Z. Okay, तू तुझ्या जागेत ये ना, आपापल्या जागेत उभा राहायचं. कोणतं आहे?
D.
D. पुढे
B.
बी. चला पुढे
C.
C. Okay.
Q.
Q. Okay, चला लवकर. या खेळाला माइंड नॉलेज.
E.
E. चला पुढे आर. पुढे जो डबल लिहिणार तो बाद होणार या खेळातून.
F.
F. Okay, दुसऱ्या लिपीतून लिहिली. ओके, काय अडचण नाही. चला पुढे
G.
जी. पार्ले जी मधलं जी. चला पुढे
I.
I. चला पुढे मी पाच म्हणेपर्यंत नाही लिहिलं की लगेच बाद होणार. यू. तू काय सांगितले का? सांगायचं नाही कोणच. हा, यू. चला पुढे एक्स. ओके, एक्स. चला बघा या ठिकाणी फक्त पाच वर्तुळ राहिलेत. एच. हा, चला पुढे कोण जिंकत बघूया आता, कोण बाद होतं का नाही.
L.
L. L लिहिले का बघा कुठं? नाही. चला पुढे एक, दोन, तीन, चार, पाच. चला बाद झाला, बाद झाला तू. चला चला पुढे, तिकडे दे, तिकडे दे. चला पुढे काय राहिलं बघा. जे. बरोबर जे. चला पुढे वाय. चला काय राहिलं बघा आता. एक, दोन, एम लिहिले. एम कुठे तो का लिहिलं?
M लिहिलंय.
बाद झाली. चला तू बाद झाली. चल ते साफ कर, ते साफ कर हाताना. एम लिहिलेला आहे. चला दोन खेळाडू बाद या ठिकाणी. चला पुढे बघूया आता. आर. आर लिहिलं का? लिहिलं, लिहिलं, लिहिलं. बाद झाले. चला तिसरा खेळाडू पण बाद झाला. चला पुढे पाच. चला तुमचा वेळ संपला, चला वेळ संपला. पुढे यन, बघा यन आहे का?
Nine.
वा वा, बघा आता सगळेच बघा, म्हणजे श्रेयसना अगदी बरोबर राहिलेलं अक्षर लिहिलं. आता सगळेच बघा एबीसीडी आहे का? पूर्ण झेडपर्यंत आहे का बघा? ए बी सी आहे का बघा?
E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
आहे का? मजा आली का तुम्हाला? कुणा कुणाला मजा आली? वा वा, छान. चला तर आता आपण दुसरा खेळ घेणार आहोत. मजा येते ना? चला तर आता बघा दुसरा खेळ. आता दुसऱ्या खेळामध्ये आता तुमच्याकडे हे एक कार्ड आहे असं समजायचं आहे आणि हे कार्ड आपल्या खांद्यामध्ये दाबून धरायचं आहे, खांद्यामध्ये दाबून धरायचं आहे आणि ते पाठीमागच्या विद्यार्थ्याला तसंच द्यायचं, न हात लावता, न हात लावता. आणि जर ज्याच्या हातातून समजा ते खाली पडलं तर तो त्याच्यातून काय झाला? बाद झाला. चला सुरुवातीला दीप या ठिकाणी बघा, हा अशा पद्धतीने घ्यायचं. हा चला, जर पडलं की मग तो बाद झाला बघा. कसं तू चैतन्य सुरुवातीला आणून द्यायचं, दीप दीपला आणून द्यायचं, दीपला दीपला आणून द्यायचं चैतन्य. घे घे, कोणत्या इकडच्या इकडच्या खांद्याला पण घेऊ शकतोस, इकडच्या खांद्याला पण घेऊ शकतोस. हा चल पुढे दे, चल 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 चल, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा बघा. चल पुढे, चल पुढे, चल. अरे पडू द्या थोडं कुठं तरी.
तो पंच.
ओके, कुणा कुणाला मजा आली? तोंडानं सांगा, मजा कुणा कुणाला आली? छान छान. तर इकडे लक्ष द्या. तर आता आपण आज एक खेळ घेणार आहोत, बरोबर आहे? आणि त्या खेळामधून व्यवस्थित तुम्ही त्या बाटलीवर आपलं नियंत्रण आणि ती बॉटल काय करायचं आहे, ही जी बॉटल आहे थोडी पाणी त्यामध्ये भरलेलं आहे, बरोबर आहे? आणि ही बॉटल अशी या ठिकाणी डबल असं म्हणजे उलटं फेकून त्या ठिकाणी अशीच थांबली पाहिजे. काय म्हणलो कळालं का? मग यामध्ये काउंट करणार मी की कोण विद्यार्थी जिंकला आणि कोण या ठिकाणी त्याला टाकता आलं नाही. समजलं काय म्हणतोय मी? हां, तर सुरुवात करायची. ओके, चला स्टार्ट. एक मुलगा आणि एक मुलगी. चला कनिष्का. हम्म नाही. चला दुसरा. जास्त वरी फेकू नका, ह्याच्यावर टेबलवरच करायचं. चला दीप. हां, नाही. तिसरा. चला पुढे. हम्म चौथा. नाही. पुढे. नाही. बरं, माझ्या तोंडावर फेकू नका. सावकाश करायचं, त्याच्यावर नियंत्रण पाहिजे. नाही. पाणी. तर चला आज आपण एक व्हिडिओ या ठिकाणी करणार आहोत, म्हणजे खेळ घेणार आहोत या ठिकाणी आनंददायी शनिवार या निमित्त. तर खूप मजेशीर असा खेळ आहे. तुम्हाला आवडेल हा खेळ खेळायला? बर, चला तर मी अगोदर सांगतो तुम्हाला. तुम्हाला ही जी बॉटल दिसत आहे, ही बॉटल आपण काय करायची, अशी गोल फिरवायची, म्हणजे वरी फेकायची आणि फेकल्यानंतर ती बॉटल आहे तशीच या ठिकाणी अशीच पडली पाहिजे. समजलं का? अशीच पडली पाहिजे. दुसरं म्हणजे या ठिकाणी म्हणजे खाली ती पडू द्यायचं नाही. तर बघूया एक मुलगा आणि एक मुलगी या ठिकाणी. तर हा खेळ कोण कोण जिंकेल बघूया, कोण बाजी मारणार. अं चला तर पल्लव पण खूप मस्त जांभळ्या देत आहे. तर आता त्याला जांभळ्या येणार नाहीत असा खेळ आहे. चला सुरुवात करूया कनिष्का. चला स्टार्ट. नाही. चला तुम्ही बाद बाहेर बाहेर जा सरकायचं तिकडं. नाही. चला पुढे. आणि ती बॉटल पुन्हा असं ठेवायची नीट. नाही. हो, थोडक्यात थोडक्यात गेलं बघा. हा चला बाजूला. इकडं तो मुलगा इकडं, मुलगा इकडं, मुलं इकडं थांबा. हो, थोडं आलं होतं बघा. सावकाश केलं ना व्यवस्थित येतं. ओ <laughs> पल्लव पल्लव.
हम्म. चला बघूया कोण कोण बाजी मारणार या खेळामध्ये. अहो तुम्ही कसं तर करताय, तुम्ही त्याच्यावर व्यवस्थित विचार करून जरा करा. अगदी बरोबर आलं होतं पण थोडक्यात गेलं. एक आपण विद्यार्थ्याला येणार नाही, कसं पण फेकायचं उगं का काय मुलं. थोडं आलं होतं, विचार करून त्याच्यावर जरा विचार करून करा. हां, सावकाश करा. <laughs> मारून घेते. विचार करून जरा ते सावकाश बॉटल वरी फेकल्यानंतर कसं ती बसेल एका जागेत नाही. हम्म. चला बघूया, डबल चान्स दिलेला आहे ना. बरोबर, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बघा आराध्याने बघा कशा पद्धतीने तिनं का जोरात हात केली का वरी? नाही, तिने तिथल्या तिथं खूप छान. डबल एकदा टाळ्या, डबल एकदा टाळ्या आराध्यासाठी. बरोबर, म्हणजे या खेळाचे विजेती कोण झाली? आराध्या कोचरेकर. चला पुढे, चला आता पुढे बघू डबल चान्स. हा चला पल्लव बघूया. पल्लवसाठी पण टाळ्या, पल्लवसाठी पण टाळ्या. खूप छान, खूप छान पल्लव. चला पुढे बघा, म्हणजे सुरुवातीला आपण प्रयत्न केला आलं नाही. आता बघूया श्रेया, नाही. चला पुढे, नाही, थोडक्यात गेलं, थोडक्यात बघा. हा, अरे काय करतोय तू बाळा? चला बघूया गंधर्व. एवढं वर फेकल्यानंतर कसं बसेल ती बाटली? अरे यार थोडक्यात. हम्म. अशा पद्धतीनं विजेते कोण कोण आहेत पुढे या. विजे विजेते कोण कोण आहेत पुढे या. बघा, म्हणजे या पद या खेळाचे विजेते पल्लव आणि आराध्या. खूप छान, तुम्ही खूप छान या ठिकाणी खेळ खेळलात.